श्री जैन विद्या प्रसारक मंडळ संचलित श्री गुरु गणेश विद्या मंदिर माध्यमिक व ज्युनियर कॉलेजमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील मार्च दोन हजार चोवीसचा एस एस सी परीक्षेचा निकाल हा शाळेचा शहाण्णव पॉईंट पंधरा टक्के लागला गेलेला आहे. याच्यामध्ये सर्व शिक्षकांचं योगदान की जून महिन्यापासूनच विद्यार्थ्यांचे ज्यादा तास, त्यानंतर पूर्व परीक्षेनंतर बाकी पुन्हा विद्यार्थ्यांची ज्यादा तयारी करून घेतली गेली. जे असे काही कच्चे विद्यार्थी होते त्यांना विशेष मार्गदर्शन केल्यामुळं या शाळेचा निकाल जो आहे तो शहाण्णव पॉईंट पंधरा टक्के लागला गेला. यासाठी संस्थेचे ऑनररी जनरल सेक्रेटरी ॲडव्होकेट श्रीमान राजेंद्र कुमारजी शंकरलालजी मुथा, तसेच संस्थेचे सहाय्यक सेक्रेटरी आणि शाळा कमिटीचे चेअरमन माजी प्राचार्य अनिल कुमारजी मोतीलालजी कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षकांच्या प्रयत्नाने इयत्ता दहावीचा मार्च दोन हजार चोवीसचा निकाल हा चांगला लागला गेलेला आहे. त्याबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थी आणि त्यांचे पालक आणि शिक्षक वर्गांचं माझे मी त्यांना विशेषपणे अभिनंदन करतो. धन्यवाद.
सर, प्रथम तीन क्रमांक कशा पद्धतीने लागले?
याच्यामध्ये प्रथम तीन क्रमांकामध्ये पहिल्या क्रमांकाचा जो विद्यार्थी आहे, दातीर ऋषी उत्तम, या विद्यार्थ्याला पाचशे पैकी चारशे शहात्तर गुण मिळवून पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के तो प्रथम शाळेमध्ये बाकी आला गेलेला आहे. द्वितीय क्रमांकाचा विद्यार्थी रणदिवे इंद्रवदन प्रवीण या विद्यार्थ्याने पाचशे पैकी चारशे एकोणसत्तर मार्क्स मिळवून त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मिळवून तो विद्यार्थी विद्यालयात द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. त्यानंतर राव शाहीर सुभाष या विद्यार्थ्यांनी पाचशे पैकी चारशे एकसष्ट गुण ब्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क्स मिळवून बाकी विद्यालयामध्ये तृतीय क्रमांकाचे प्राप्त केला गेलेला आहे. यापैकी संस्कृतमध्ये एका विद्यार्थ्याला शंभर पैकी नव्याण्णव मार्क्स आहेत. द्वितीय क्रमांकाचा विद्यार्थी त्याला अठ्ठ्याण्णव संस्कृत मार्क्स आहेत. त्यानंतर एका विद्यार्थ्याला सत्त्याण्णव मार्क्स संस्कृतमध्ये बाकी मिळवले गेलेले आहेत.
सर, मुलींचा निकाल कशा पद्धतीने लागला?
मुलींचा निकाल हा अतिशय चांगला आहे. जवळ अ वर्गातील असणारे सर्व विद्यार्थी बाकी पास झाले गेले आहेत. मुलं आणि मुली दोन्ही वर्ग पास झाले. दहावी ब मधील असणारे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये दोन विद्यार्थी फक्त नापास झालेले आहेत. आता सर्व विद्यार्थी पास झाले गेलेले आहेत.